नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण या नवीन वर्षी मस्तपैकी अशी झणझणीत रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे वाटाणा टोमॅटो ठेचा. चला तर या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी दोन टोमॅटो असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा कप वाटाणा घेतलेला आहे कच्चा. त्यानंतर अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक चमचा जिरं, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. आपण आता या फ्राय पॅनमध्ये शेंगदाणे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. मस्तपैकी असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. बघू शकता तुम्ही, आपले शेंगदाणे आहेत ते भाजून झालेले आहेत. आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर इकडे त्याच फ्राय पॅनमध्ये आपण अर्धा कप कच्चे मटार आहेत ते घालायचे आहेत. त्यानंतर हिरवी मिरची आहे ती घालायची आहे व पाच ते सहा मिनिटं आपल्याला इकडे मंद आचेवरती परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण लसूण पाकळ्या आहेत त्या घालायच्या आहेत, जिरं घालायचं आहे व परत पाच ते सहा मिनिटं आपण मीडियम फ्लेमवर परतून घेणार आहोत. त्यानंतर या मटारच्या मिश्रणामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, एक चमचा. त्यानंतर परतवून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर झाकण लावायचं आहे दोन ते तीन मिनिटं आणि वाफेवर शिजू द्यायचं आहे, जेणेकरून जो मटर आहे तो नरम होऊन जाईल. आपली दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे व परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं परतवून झालेलं आहे आणि आपलं मिश्रण पण तयार आहे. आपण आता हे मिक्सरला जाडं भरडं वाटून घेणार आहोत. त्यानंतर इकडे मी मिक्सरचं जार घेतलेलं आहे. आपण आता या मिक्सरच्या जारमध्ये जे भाजलेले शेंगदाणे आहेत ते घालायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये जे आपण मटार आणि मिरचीचं मिश्रण तयार केलेलं ते घालायचं आहे.
व मिक्सरला जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. हे तुम्ही खलबत्त्यामध्ये पण ठेचू शकता. बघू शकता असं जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे मी परत फ्राय पॅन घेतलेला आहे. आपण आता या फ्राय पॅनमध्ये तेल घालायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टॅमॅटो घालणार आहोत. व चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपला टॅमॅटो आहे तो मऊसूद झाला पाहिजे असं परतवून घ्यायचं आहे. आपण आता झाकण लावून टॅमॅटो शिजू द्यायचा आहे. टॅमॅटो नरम झाला पाहिजे. दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत आपली. आपण आता झाकण काढून घेऊया. आपला टॅमॅटो सुद्धा बघू शकता तुम्ही नरम झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये जे मटरचा ठेचा तयार केलेला होता तो घालायचा आहे व परतवून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिटं. बघू शकता मस्तपैकी आपलं परतवून झालेला आहे आणि आपला मस्तपैकी झणझणीत असा वाटाणा टोमॅटोचा ठेचा सुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही मस्तपैकी असं भाकरीबरोबर खाऊ शकता. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.